मुंबईकरांसाठी महत्त्वाची हार्बर मार्गावरची डाऊन लोकल सेवा सध्या विस्कळीत झाली आहे. बेलापूर स्थानकाजवळ ओव्हरहेड वायरमध्ये तांत्रिक बिघाड झालाय आणि पनवेलकडे जाणारी वाहतूक त्यामुळे विस्कळीत झाली. शनिवारीही ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झाला होता आणि त्यामुळे सेवा विस्कळीत होती. आता सलग दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा हाच प्रकार घडला. हार्बर मार्गावरची डाऊन लोकल सेवा सध्या विस्कळीत आहे. बेलापूर स्थानकाजवळ ओव्हरहेड वायरमध्ये तांत्रिक बिघाड झालाय. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज, काय नेमकं झालंय? हार्बर मार्गावरची डाऊन लोकल सेवा सध्या विस्कळीत आहे.
बरोबर आहे. सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कडून पनवेलकडे जाणारी लोकल होती आणि हार्बर मार्गावरच्या बेलापूर स्टेशन जवळ पोहोचले असताना ती अचानक थांबली. त्यामध्ये ओव्हरहेड वायरमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता आणि त्यामुळे ही लोकल थांबलेली होती. आणि त्यानंतर जे रेल्वेचे अभियांत्रिकी कर्मचारी आहेत ते आले, त्यांनी ते जो बिघाड आहे तो दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामागे बराच वेळ गेला, जवळपास एक तासाचा वेळ गेला आणि त्यामुळे एक तास पूर्णपणे ही वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली होती. बेलापूर स्थानकाच्या मागे तीन लोकल थांबल्या होत्या. साडेबारा वाजेच्या सुमारास हा जो तांत्रिक बिघाड आहे तो काढण्यात आलेला आहे, परंतु अजूनही लोकल सेवा मात्र अजून उशिराने धावत आहे.
हम्म हम्म ठीक, मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.